हाय, गुड मॉर्निंग. आज बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवते, तर आज मी बनवणार आहे स्पेशल पालक वडी. तर कशी बनवायची तुम्हाला दाखवते. पालक वडी बनवण्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. पालक वडीमध्ये लागणार आहे आपल्याला मिरची, आलं, लसूणचा ठेचा. तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि आवडीनुसार मिरच्या, म्हणजे 4 ते 5 मिरच्या मी घेतल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर जास्त घेऊ शकता, कमी तिखट हवं असेल तर कमी मिरची घ्या. आणि वरून थोडंसं जिरं घालायचं. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इकडे आपला आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा तयार आहे. आता आपण वडीला सुरुवात करूयात. बारीक चिरलेल्या पालकमध्ये मी आता घालते बेसन पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, जेणेकरून वडी आपली कुरकुरीत होईल. सोबतच आलं, लसूण, मिरची आणि जिरेचा आपण बनवलेला ठेचा घालणार आहोत. 1 चमचा हळद घालायची, 1 चमचा धनेपूड घालायचा आहे आणि 1 चमचा लाल मसाला. सोबतच ह्यामध्ये मी घातलं आहे बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर सर्वात शेवटी मी घालते पांढरे तीळ, ज्यामुळे वडीला आपल्या छानच चव येते. वडीच्या मिश्रणामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण पालकला आणि कोथिंबीरला ऑलरेडी पाणी सुटतं. मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अजिबात पाणी न घालता पालकला पाणी सुटल्यामुळे छान बाइंडिंग तयार झालं आहे. पालक वडीसाठी आपल्याला जसं हवं तसं अगदी मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याचे आपण एक एक रोल करून घ्यायचे आहेत. त्याआधी मी चाळणीमध्ये थोडंसं तेल लावून घेते, जेणेकरून आपल्या वडीचा रोल आहे तो चिकटणार नाही. आता मी एक एक रोल तयार करून घेते. तुम्ही कोणत्याही आकारात करू शकता. तुम्ही ताटामध्ये जरी ठेवलं आणि कोथिंबीर वडीसारखे जरी वड्या तयार केला तरी ते चालेल, पण मला पर्सनली असे रोलमध्येच आवडतात. वाफेसाठी तुम्ही स्टीमरसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे स्टीमर नाही, त्यामुळे मी टोपात पाणी घेतले आणि चाळणीमध्ये एक एक रोल आपले तयार करून ठेवून दिले आहेत. चवीसाठी तर आपण पालक वडीमध्ये तीळ ॲड केलेलेच आहेत, पण आता ह्यामध्ये मी वरूनसुद्धा तीळ ॲड करते, जेणेकरून वडी आपली छान दिसेल. आता चाळणवर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं छान वाफवून घ्यायचं आहे. वाफ बाहेर निघू नये आणि व्यवस्थित आतमध्ये स्टीम मिळावी त्यासाठी आपण एक जड वस्तू ठेवायची. तुम्ही काही ठेवू शकता, खलबत्ता असेल, कुकर असेल. माझ्याकडे भिड्याचा तवा होता, तो मी ठेवला होता. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली वडी मस्त अशी तयार आहे. छान स्टीमसुद्धा झाली आहे. आता लगेच आपण न काढता थोडीशी थंड होऊन द्यायची.
आणि मग त्याच्या बारीक वड्या करून घ्यायच्या. आता वड्या कट करण्यासाठी सुरीला मी थोडंसं तेल लावलं आणि एक एक वडी कट करून घेतलं आहे. वडीचे हे असे रोल तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, एक 8 दिवस तरी ते छानच राहतात आणि जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा तुम्ही घेऊन फ्राय करून खाऊ शकता. इकडे मी सर्व वडी बारीक चिरून घेतल्यात, पण त्यापैकी थोड्याशाच तळणार आहे आणि बाकी मी फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. तव्यामध्ये तेल घालून छान एक एक वडी फ्राय करून घ्यायची आहे. तळण्यापेक्षा शॅलो फ्राय केलेलं कधीही चांगलं, तेलसुद्धा कमी लागतं आणि हेल्थसाठी सुद्धा चांगलं असतं, त्यामुळे मी शॅलो फ्रायच करून घेते. दोन्ही साईडने वडी छान खरपूस भाजेपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायची. कोथिंबीर स्वस्त झाली की आपण कोथिंबीर वडी करतो आणि सीझन असला की अळूवडी, पण जेव्हा ह्या दोन्ही अवेलेबल नसेल तेव्हा तुम्ही नक्की पालक वडी ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.
मी तुम्हाला आता वडी टेस्ट करून दाखवते. खूपच क्रिस्पी झाली आहे. मस्त झाली वडी, जशी पाहिजे तशीच झाली आहे. मस्त स्पायसी पण आणि छान झाली कुरकुरीत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.